Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर मी तुम्हाला एक आनंदाची गोष्टी आनंदाची गोष्टी आनंदाची बातमी सांगत आहे. ती बातमी अशी आहे की माझं म्हणजे इंस्टाग्रामला माझे फॉलोअर झालेले आहेत फाय हंड्रेड के आणि YouTube ला झालेले आहेत वन हंड्रेड के. तर याचं सेलिब्रेशन मी करणार आहे उद्या. तर मग त्याची सगळे शॉपिंग वगैरे मी आज आणून ठेवलेले आहे आणि उद्या जे सेलिब्रेशन करणार आहे त्याच्यासाठी आपल्या घरी येणार आहेत पाहुणे. तर ते पाहुणे कोण येणार आहेत तर ते मी तुम्हाला नंतर जेव्हा आले तेव्हा दाखवेलच. पण आता त्यांच्यासाठी मला बनवायचं आहे जेवण. तर जेवणचं ठीक आहे, जेवण तर करतच जाईल, बट उद्या सेलिब्रेशन मी करणार आहे. तर तुमच्यामुळे शक्य आहे जे काही आहे ते आज. तर सपोर्ट खरंच मला असा असू द्या तुमचा नेहमीच माझ्या पाठीशी. तर ते येणार आहेत गेस्ट आता, तर आपण लागूयात कामाला. ते येईपर्यंत आपलं जेवण वगैरे बनवून झालं पाहिजे. ते स्टे करणार आहेत आज इकडेच. तर उद्या सेलिब्रेशनसाठी लांबून येणार आहे ना, म्हणजे मग मी त्यांना आज थांबवून घेणार आहे. मग ते उद्या डायरेक्ट आपण सेलिब्रेशनला डायरेक्ट आपण तिकडे नेणार, घेऊन जाणार आहे त्यांना. मग तुम्ही बघा ते कोण आहेत. मी ते मी तुम्हाला सांगेलच की ते कोण आहेत, काय आहेत, कसं काय ते उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेल. बट तुम्हाला बघायला मिळेलच नक्की की गेस्ट कोण आहेत. तर I hope मला जर व्लॉग काढता आला त्यावेळेस तर मी नक्की काढेल, नाहीतर मग उद्याच्या सेलिब्रेशनच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्की सांगेल ती गेस्ट कोण होते म्हणून. तर सांगते मी तुम्हाला. तर चला आता ते जे पाहुणे येणार त्यांच्यासाठी आपण जेवण बनवायला घेऊयात. आणि चला तर मग बनवूया. आपण आणलेलं आहे आता बनवायला चिकन. तर मी बनवणार आहे चिकन, भात आणि चपात्या ज्या आपल्या रेग्युलर असतात त्या. सो घर एवढं शांत शांत का वाटतंय तुम्ही विचारणार मला कमेंटमध्ये की सम्राट कुठे गेला. सम्राट शाळेत गेलाय. सम्राट आता थोड्या वेळाने ये थोड्या वेळाने म्हणजे अजून वेळ आहे त्याला, येईल तो. तर मग चला चिकन आणलेलं आपण. ते गेस्ट वगैरे येणार आहे तर थोडंसं घर साफबीफ करून ठेवलं असं व्यवस्थित, म्हणजे थोडीशी खरेदी वगैरे पण केली आपण. उद्या तिकडे फार्म हाऊसला आपल्याला ज्या ज्या गोष्टी गरजेच्या लागणार आहेत त्या त्या गोष्टी, तर मग त्या गोष्टी घेतल्या आहेत मी. पण बघू आता बाकीच्या राहिलेल्या आहेत त्या उद्या जाताना घेईन. आणि तसं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतच राहील, तुम्हाला मी दाखवतच राहील काय आहे काय नाही ते. तोपर्यंत आता आपण चिकन बिकन धुवून घेऊया.
चिकन मट चिकन मटन काय आपण डेलीच बनवतो, तसंच जसं नेहमी मी बनवत असते तसंच बनवणार आहे. ऑब्व्हियसली कसं बनवते काय बनवते ते तुम्हाला दिसत, मागे मी व्लॉग टाकलेला आहे चिकनचा, तर तुम्ही बघितलंच असेल मी चिकन कसं बनवलं. I hope चांगले बनवत असेल. तर आता बनवायचं सगळ्यांसाठी जेवण, मदतीला कोण नाही आहे, काय करणार. मम्मी गेले कामाला, मम्मीला तर आपण थांबू शकत नाही की मम्मी तू थांब, बिचारी येते थकून थकून वगैरे, आणि आपण तिला बोलावं मम्मी ये आणि मदत कर. सासूबाईंना पण बरं बरं नाही आहे तर त्या पण आहेत घरी, त्याच्यामुळे फ्रेंड आहे ती आहे गावाला, ती गावावरनं काही इकडे आता येऊ शकत नाही, त्याच्यामुळे करून घ्यावं आता आपलं आपलं. शेवटून आपलं काम आपल्यालाच करायचं असतं. अजून एक मैत्रीण आहे, तिचं पण काहीतरी काम आहे, पण असो दुसऱ्यांवरती I think depend राहण्यापेक्षा आपण आपलं स्वतःच करून घेतलेलं बरं नाही का. शेवटून पाहुणे आपल्या घरीच येणार आहे, आपण कशाला कोणावरती डिपेंड राहायचं की बाबा हा माझ्या मदतीला या की असं तसं, या मला मदत करा काय करा. आम्ही डिपेंड नाही राहत पहिल्यापासून कोणावरती, मी डिपेंड राहत नाही. माझ्या मिस्टरांनी मला शिकवलेलं आहे की डिपेंड कोणावरती राहायचं नाही, आपल्याला जेवढं येतं तेवढं आपण करायचं, बाकीचं नाही येत ते सोडून, म्हणजे जेवढं होतं आपल्या स्वतःने जेवढं होतं तेवढं आपण करायचं, जे नाही येत ते सोडून द्यायचं. पटापट आवरते आता मी. ते लोक येतीलच रात्री उशिरा येणार आहेत जरा, त्याच्यामुळे मला डायरेक्ट सकाळी व्लॉग काढायला मिळेल, मी तुम्हाला दाखवेल. आणि माझा सेलिब्रेशनचा व्लॉग नक्की बघा. सगळं काही जे घडतंय ते सगळं तुमच्यामुळेच घडतंय, मला खूप छान वाटतंय. अदरवाईज घरच्यांचा तर सपोर्ट आहेच. चला तर मग आता मी चिकन घेतलं इकडे धुवून मस्तपैकी. जास्त चिकन पण धुतलं ना की त्याचं ते असं खव्यासारखं निघत असतं आणि ते टेस्ट टेस्ट बरोबर नाही लागत, टेस्ट बरोबर लागत नाही तर नाही.
<laughs> तुम्ही करता का असं? समजा तुम्ही काही धूत बीत असाल, काय करत असाल, मला ना मी मॅक्सी घात मी जेव्हा मॅक्सी घालून जेवण बनवते ना तर मला ना ती सवय लागलेली, म्हणजे मी आधी नव्हती करत तशी. तर जसं लग्न झालं ना माझं, म्हणजे सम्राट मला झाला तसं मी मॅक्सी घातली, काहीच बनवलं का पुसले हात. मी इकडे ठेवलेला एक रुमाल, पण तो रुमाल काहीच कामाचा नव्हता, मला तो लक्षातच राहत नव्हता. मी हात धुतले का, कोणी आलं गेलं का पुसले इकडे, कोणी परत काय काम सांगितलं का पुसले इकडे, सगळं म्हणजे मा इथंच पुसत होते. म्हणून माझ्या मॅक्सी आहेत ना लवकर खराब होतात आणि जेवणच्या वेळेस यूज करते. पण आता कसं आहे म्हटलं जाऊ दे, ब्लॉग काढायचा होता आपल्याला, शूट करायचा होता, सांगायचं होतं की काय होणार आहे काय नाही, त्याच्यामुळे मग मी ड्रेस घातला. आता ह्या ड्रेसचा अवतार पण तसाच होणार आहे. तर मसाला इकडे मी झटपट काढून घेते. जसं काळ्या मसाल्याची नाही करायची मला, म्हणजे काळ्या मसाल्याची नाही करते, लाल करते, म्हणून मी मसाला जास्त काळा नाही करत आहे, थोडासा असा नॉर्मल भाजून घेते मसाला. ते आता हळद टाकून चिकन शिजवायला टाकून देते. झटपट भाजी, झटपट झटपट. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं. मग अशी चिकन धुतलेलं ना ते टाकते. बघा इथे बघ, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यात थोडं मीठ टाकते आणि मग आपण कुकर लावून घेऊया. थोडंसंच घालेल कारण की मसाल्यामध्ये परत आपल्याला टाकावं लागतं म्हणून थोडंसंच टाकते. माझी डेलीचीच भाजी आहे जी की आता सवय झाली असेल तुम्हाला बघून बघून. पटापट बनवून घेते. ते कधी येतात काय माहीत. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून देते आणि कुकर लावून घेते. बाकीचे पटापट पटापट करून घेते. मसाला पण होत आला भाजी. स्वयंपाकाला वेळ नाही लागत आपल्याला. आपल्या कामाचं कसं आहे माहिती आहे का, कामाचं कसं आहे माहिती आहे का, इकडे भाजी टाकली ना लगेच इकडे चपात्या भात जे काय असेल. भात तर आम्ही खात नाही, पण ते आता उगाच ते पाहुणे येते म्हणून भात थोडासा बनवावं लागेल मला, म्हणून थोडंसं भात टाकून देईल. भात नाही खात, मला अजिबात भात नाही आवडत, का माहिती का, पण नाही आवडत.
Cooker is ready. इकडे लगेच मसाला रेडी. काढून घेते आता हे थोडंसं. सगळं आवरलेलं मी आता म्हटलं आवरून वगैरे मग बनवते त्यांच्यासाठी जेवण. आता हे थोड्याशा लाळ्या टाकते, ते भाजी थोडीशी टेस्ट यावं म्हणून. ह्या लाळ्याच बोलता ना तुमच्यात, काय मला नाही माहीत काय बोलतात, काय बोलतात याला?
ना डाळवा बोलतो डाळवा.
अरे डाळवा. भाई माझ्या कॅमेरामॅनला सगळं माहिती आहे काय डाळवा बिळवा. बघा मी घरात काम करत असताना असून सुद्धा मला काय माहीत नाही, पण आमच्या तन्मयला सगळं माहिती आहे. डाळवा बोलतात कारण तन्मयला दुकानात, तन्मयला एकच काम जास्त देतात घरचे, ते म्हणजे हे की तन्मयला सारखं दुकानात पाठवतात, जा हे घेऊन ये, जा ते घेऊन ये. आणि जास्त पैसे जर दिले म्हणजे तर त्याला पैशांचं म्हणजे समजत नाही गणित लवकर, तर आम्ही पैसे पण लवकर त्याच्या हातात देत नाही. शाळा बंद केली आहे भावाने, कारण की त्याची हाईटच एवढी होती ना, तर शाळेमध्ये त्याला चिडवायचे की तू खलीसारखा दिसतो असं तसं. तर मग त्याला यायचा राग, त्याला राग यायचा, तर मग त्यांनी शाळा सोडून दिली. ते चौथी पाचवीपासून शाळा सोडली. आणि तन्मय हा माझ्या बेस्ट फ्रेंडचा भाऊ आहे, जो की माझा पण भाऊ लागतो. आणि आता जवळजवळ चार साडेचार पाच वर्ष झाले माझ्याकडे असतो, म्हणजे नेहमी येतो माझ्या, रोज येतो. तिचं तर तुम्हाला दाखवलं मी ब्लॉगमध्ये, लग्न झालेलं आहे, ती गेलेली आहे गावाला, आता ती गावी राहते. पण हा येतो. ती पण माझ्याकडेच असायची, पण आता फायनली लग्न झालं तर आपण काय बोलू शकत नाही ना, तर मग माझ्या मदतीला असतो नेहमी. घरातले म्हणून तिला घरातल्या वस्तूंची नावं माहिती आहेत, याला डाळवा, याला हे, याला ते बोलतात. थोडासा असा भाजून घेते लालसर. बघा इकडे सगळं भाजून झालंय बघा. हे म्हणजे कोथिंबीर टाकून देते, थोडीशी चिरून टाकते ती. झटपट झटपट चिकनची भाजी. तन्मयला हसायला येते. काय करणार बाबा आता, कोण पटापट करावं लागेल. कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट. तर इकडे भाजी बनवून झाली आमची, म्हणजे माझी भाजी बिजी बनवली, बसली जस्ट. आता येतील ते येतील म्हणजे त्यांना वेळच आहे तोपर्यंत. आता बाकीचे तर आवरून झालेले आहे माझं सगळं, मी साफसफाई वगैरे केलेली, बाकीचं काम पण झालंय. तन्मयने मदत केली मला, तन्मय <laughs> नमस्कार. गरीब पोरगा आहे आमचा, शांत एकदम सपोर्ट करणारा मुलगा आहे. आणि मला एकाने कमेंट पण केलेली की हा असा काय म्हणून, तर तो असाच आहे लहानपणापासनं. म्हणजे ते काही इश्यू झालेला वाटतं त्याच्या डिलिव्हरीच्या वेळेस, काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता. तर मग डॉक्टरांनी सांगितलेलं की असं असं म्हणजे हो होणार आहे म्हणून. तर मग त्याच्या मम्मीने रिक्स घेतलीच रिक्स घेतली. तर मग असा पण नव्हता तो आधी, खूप विचित्र म्हणजे हे डोकं वगैरे त्याचं. तर माझी सासूबाईंनी मालिश वगैरे केली. अजून गल्लीतल्या दोन तीन बायका होत्या रोज मालिशला वगैरे यायचा, तेव्हा त्याला चालता पण येत नव्हतं आणि बसता पण यायचं नाही आणि बोलता पण यायचं नाही. तर त्याला अजूनही बोलता येत नाही. तर मग तुझं नाव सांग त्यांना.
तन्मय राजू भोरे.
हां, तन्मय राजू भोरे. म्हणजे असं नाव वगैरे सांगायला सांगितलं ना तर बोलतो, पण असं डायरेक्टली बोलता येत नाही त्याला कुठल्या गोष्टी. तर शाळा तर बंदच केली त्याने. मग आमच्याकडे येतो ना आमच्याकडे येतो. माझ्या सम्राटमुळे खास म करून येतो. सम्राट त्याला खूप आवडतो आणि सम्राट पण त्याच्या अंगावर भरपूर झालेला आहे. खूप म्हणजे खूप आवडतो सम्राटला. एखाद्या वेळेस समजा मी दुपारी घरी नसले, कुठे गेली, शूटला गेली, कुठं काय झालं म्हणजे अर्जंटमध्ये जावं लागलं, तर तन्मय त्याला इतका भारी सांभाळतो, खूप भारी. म्हणजे त्याला माझी गरजही भा भासू देत नाही. म्हणजे जवळ घेऊन असं जवळ घेऊन झोपणं, बोलणं त्याच्याशी, त्याचं सगळं करणं, अक्षरशः जेवणापासून ते सगळं सगळं तन्मय त्याचं करतो. हा ना तन्मय?
हा.
किती आवडतो सम्राट तुला त्यांना सांग.
लय आवडतो, लय आवडतो.
का बरं आवडतो?
तो लहानपण आहे, तो मस्त पण लय करतो.
आणि आणि
मी काय बोललो आता पुढं?
मट्टी करतो, अजून काय करतो, कशाला आवडतो अजून?
तो खेळतो पण चांगला, दिसतो पण चांगला.
दिसतो पण चांगला खेळतो, गोलू मोलू आहे ना म्हणून त्याला जास्त आवडतो. आणि तो पहिल्यापासनं आधी पण माझ्याकडे यायचं, पण तेव्हा इतका नव्हता येत. मग मी जसं रूम चेंज केला ना तसं मग इकडे जास्त तो यायला लागला आणि त्याला सवय झाली सम्राटची. सम्राट पण एखाद्या वेळेस जर कधी आला नाही ना, मम्मी तंबोय तंबोय नाही आला, मम्मी तंबोय का नाही आला, मम्मी तंबोयच्या घरी चल. मग मग तो मुद्दामून घरी जातो, बघायला जातो, काय करतोय काय नाही, हा दिवसभर म्हणजे आला का नाही. तसं तो दिवसभर येत नाही, दिवसा म्हणजे तीन साडेतीन चारच्या नंतरच तो येतो. तर आला जर समजा त्यावेळेस जरी तो नाही आला तर संध्याकाळी जो त्याला दिसला नाही, सम्राटचा यायच्या स्कूलमधनं यायचा जेव्हा वेळ असतो ना तेव्हा पण तो त्याला दिसला नाही तर बोलतो कुठे गेला तन्मय, नाही आला, तन्मय कधी येणार आहे? मग फ्रेश बिश होतो, त्याला बघायला जातो. पण असं कधी अजून एकदाच झालेलं, तन्मय त्याला दिसला नव्हता. पण तो यायच्या आधी तो तन्मय इथं बसलेलाच असतो, त्याचीच वाट बघत असतो की हा येतो कधी. जोपर्यंत सम्राट येत नाही तोपर्यंत थोडा पण तन्मय इथनं हलत नाही. काय तन्मय?
हा.
हा, जेवला का मग तू आज?
हा.
जेवला का?
मग जेवलो ना.
काय खाल्लं?
चिकनची भाजी.
आणि
अ, डाळ, चिकनची भाजी, दोन चपात्या.
चिकनची भाजी आणि दोन चपात्या.
हां.
माझे व्हिडिओ आवडतात की नाही सांग त्यांना, माझ्या फॉलोअर्स लोकांना.
आवडतात ना. आवडतात.
सगळ्यात मोठा फॅन आहे तन्मय माझा, जो कोणी असेल आता याच्यामध्ये, तुम्ही तर आहातच, पण सगळ्यात मोठा फॅन म्हटलं ना तर तन्मय माझा आहे. कारण की तन्मयला मी खूप आवडते. तन्मयला माझा डान्स पण खूप आवडतो. आणि जेव्हा हा व्हिडिओ शूट करतो ना माझीवाली, तर पहिले हा काय करतो, पहिले हसून घेतो, पहिले मला बघून घेतो आणि नंतर व्हिडिओ शूट करतो. म्हणजे मोबाईल असा असतो आणि तन्मय इकडे असा असं बघत असतो, मी <laughs> नाचते कशी. त्याला किती वेळा सांगणार, अरे तन्मय मोबाईलमध्ये बघ, मी मोबाईलमध्ये पण दिसते. पण तन्मय मोबाईलमध्ये बघतच नाही. तन्मय असं बाहेर इकडनं या साईडनं येणार आणि मला बघत बसणार की हा इथं आता आता दिसते अशी. तर त्याला लाईव्ह बघायचं असतं मोबाईलपेक्षा. तर ठीक आहे, खूप चांगलं आहे. माझा सगळ्यात जास्त सपोर्ट म्हणजे आमच्या दोन्ही कॅमेरामॅनचा आहे. तर खूप सपोर्ट करतो मला. आता रिसेंटली मागे मला माझे फॉलोअर्स घरी भेटायला आलेले ना, तेव्हा त्यांनी त्याला पैसे पण दिलेले, पाचशे रुपये सम्राटच्या हातात पाचशे दिलेले. काय माहिती ते कर्नाटकवरून आले होते I think. ते ब्लॉग बघत असतील, बघतात म्हणजे ते, आणि भेटले वगैरे आणि गेले. सम्राट पण त्यांना खूप आवडतो, खूप मोठे फॅन होते ते, म्हणजे दोन्ही Husband आणि wife आलेले. सो असाच सपोर्ट असू द्या माझ्या पाठीशी तुमचा नेहमी, आशीर्वाद पण तुमचा असू द्या माझ्या मागे. सो तर आता ते पाहुणे वगैरे येणार आहेत तर बघते मी बाकीची तयारी करते. नक्कीच माझा सेलिब्रेशनचा ब्लॉग बघा. मी तुम्हाला स्टार्ट ते <clears throat> घसा पण बसलेला आहे त्याच्यामध्ये. असं काही आपण सेलिब्रेशनचं काय म्हणजे सेलिब्रेशनचा नाही, कुठे जायचं असेल, काय करायचं असेल त्यावेळेस ना काय ना काहीतरी आजारपण येणार, दुखणार, हे होणार, ते होणार. आणि माझं नेहमीचंच असतं. काय मला असं काय करायला जायचं असलं ना की माझं लगेच आजारी पडायचं म्हणजे सुरुवात दिसतात लगेच. हे ठीक आहे, तर सहन करावं लागेल आता आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे तर. तर मग नक्कीच तो व्लॉग बघा तुम्ही सेलिब्रेशनचा उद्याचा. आणि तुमच्या आशीर्वादाने माझे इंस्टाग्रामचे वन मिलियन फॉलोअर्स कंप्लीट नक्कीच होऊ द्या. तर मग चला आपण एंड करूया ब्लॉगला आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा ब्लॉग नक्कीच बघा. तोपर्यंत भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.